हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत. असा आता कशी खूप थंडी वाढलेली आहे, तर कुडकुडत्या थंडीमध्ये एकच अशी मी तुम्हाला रस्सा भाजी बनवून दाखवणार आहे, तीसुद्धा कुकरमध्ये झटपट पाच ते दहा मिनिटामध्ये बनवून होईल अशी आज मी तुम्हाला इथे रस्सा भाजी बनवून दाखवणार आहे. कारण का थंडी जास्त असल्यामुळे आपल्याला पाण्यात हात घालता येत नाही जास्त, तर यामुळे अशा पद्धतीची एकदा रस्सा भाजी नक्की ट्राय करून पहा. तर इथे मी कुकर घेतलेला आहे छोटा. आता यामध्ये एक पळी एवढं तेल घालून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये चार ते पाच लसणीच्या पाकळ्या घालून घेतल्या. लसूण चांगला तेलामध्ये आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर पाहू शकता लसूण मस्त असा तेलामध्ये परतवून घेतला. हे पहा, आता यामध्ये काही कढीपत्त्याची पानं घेऊन घालून घेऊया. एक बारीक चिरलेला टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर. आता टोमॅटो छान असा मऊसूद होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. अगदी झटपट होणारी रस्सा भाजी आहे, नक्की ट्राय करून पहा. आणि थंडीच्या दिवसामध्ये ही रस्सा भाजी खाल्लात ना तर चवीला खूप छान लागते. आता टोमॅटो छान मऊसूद झाला की यामध्ये घालून घ्यायचा आहे एक चमचा एवढा घरगुती लाल मसाला, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा किचन किंगचा गरम मसाला. आता हे मसाले आपल्याला यामध्येच चांगले परतवून घ्यायचे आहे. तर पाहू शकता मसाले छान असे परतवून घेतलेले आहेत, हे पहा. आता यामध्ये मी घालून घेणार आहे वांग आणि बटाटं. वांग बटाटा छान असं बारीक कापून मी पाण्यामध्ये ठेवून दिलेलं, नाहीतर काय होतं ना वांगी आणि बटाटी काळी पडतात, यासाठी आपल्याला कापल्यानंतर लगेचच पाण्यामध्ये घालून ठेवायची, मग याचा रंग बदलत नाही. तर मी ते दोन बटाटी आणि चार वांगी घेतलेली होती, ती अशा पद्धतीने बारीक करून घेतलेली आहेत. आता ही स्वच्छ धुवून यामध्ये घालून घ्यायची आहेत. आता ही वांगी बटाटी छान अशी या मसाल्यामध्ये कोट करून घ्यायची आहेत. तर पाहू शकता अशा पद्धतीने छान असे मसाले लागले पाहिजे, असं चांगलं कोट करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी घालून घेणार आहे जवळा. जवळा छान असा पाच ते दहा मिनिटासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवून दिलेला होता, तो आता यामध्ये घालून घेते. तर पहा इथे जवळासुद्धा मी घालून घेतलेला आहे. आता पुन्हा एकदा हे चांगलं मिक्स करून घेऊया.
पाहू शकता मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता तुम्हाला जेवढी पातळ रस्सा भाजी पाहिजे असेल तेवढं तुम्हाला इथे पाण्याचं प्रमाण कमी किंवा जास्त करायचं आहे. तर मी इथे दोन ग्लास एवढं पाणी घालून घेणार आहे. सर्वात अगोदर आपल्याला इथे मीठ घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घेतलं. आता यामध्ये पाणी घालून घेणार आहे. तर इथे मी दोन ग्लास एवढं पाणी वापरलेलं आहे. तुम्हाला रस्सा जास्त पातळ हवा असेल किंवा घट्ट हवा असेल त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेतलं. आता यामध्ये मी घालणार आहे जे मी फ्रीजमध्ये पंधरा दिवसासाठी वाटण तयार करून ठेवते, याची व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे लिंक, तिथे तुम्ही जाऊन पाहू शकता. जसं की मी व्हिडिओमध्ये त्या सांगितलेलं आहे, शंभरपेक्षा अधिक रस्सा भाज्या बनवून तयार होतात, कडधान्य बनवून तयार होतात. तेच वाटण मी यामध्ये वापरलेलं आहे. ते दोन चमचे घालून घेतलं. आता याला कुकरच्या तीन चांगल्या अशा शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता मस्त अशा तीन शिट्टीतच आपली ही रस्सा भाजी बनून तयार झालेली आहे. मग या थंडीत मस्त असा बेत करून पहा एकदा. भात आणि रस्सा भाजी खायला खूप छान लागते. आता थंडीचं प्रमाण खूपच वाढलेलं आहे, त्यामुळे आपल्या स्त्रियांना पाण्यामध्ये हात घालायला खूप कंटाळा येतो आणि करायचं तरी काय एवढ्या थंडीमध्ये. तर असं कुकरमध्ये झटपट एकदा नक्की ट्राय करून पहा ही रस्सा भाजी. चला तर मग उद्या भेटूया अशीच नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.